मरणाच्या दारात बॉप्सी. ती 26 वर्षाची माता कर्करोगाने मरणाच्या दारात उभ्या असलेल्या आपल्या मुलाकडे एकटक बघत होती. एकीकडे तिचं हृदय दुःखाने पिळवटून निघत होतं, पण त्याच वेळी तिच्या चेहऱ्यावर एक दृढ निश्चय दिसत होता. कोणत्याही पालकाप्रमाणे आपल्याही मुलाने मोठं होऊन खूप शिकून त्याची स्वप्न पुरी करावीत असं तिला वाटत होत असे. आता ते अजिबात शक्य नव्हतं. कर्करोगाने ते अशक्य करून टाकलं होतं. पण तरीही आपल्या मुलाचे स्वप्न खरी व्हावीत अशी तिची कळकळीची इच्छा होती. मुलाचा हात हातात घेऊन तिने विचारलं, बॉप्सी, मोठं होऊन काय व्हायचं ह्याची स्वप्न बघितली होतीस तू कधी? आपल्या आयुष्यात आपण काय काय करायचं ह्याचा विचार तुझ्या मनात आलाच असेल ना कधीतरी? आई, मला की नाही अग्निशामक दलात भरती व्हायचं होतं मोठं झाल्यावर. मंद हसून आई त्याला म्हणाली, चल बघूया तरी तुझी ही इच्छा पूर्ण करायचा काही मार्ग निघतोय का? नंतर ती त्या दिवशी त्या ॲरिझोना राज्यातल्या फिनिक्स गावातल्या अग्निशामक केंद्रावर गेली. दलातला बॉब हा फार दिलदार माणूस होता. तिने त्याला सर्व समजावून सांगितलं व शेवटी विचारलं की तिच्या 6 वर्षाच्या मुलाला अग्निशामक गाडीत बसवून त्याच्या घराच्या आजूबाजूला एखादी चक्कर मारून आणता येईल का? बॉब तिला म्हणाला, हे बघा, ह्यापेक्षा सुद्धा जास्त काही आपल्याला करता येईल. बुधवारी सकाळी 7 वाजता तुम्ही जर त्याला तयार करून आणलं तर मग दिवसभर आपण त्याला अग्निशामक दलातला एक तात्पुरता कामगार बनवूयात. तो इथे येऊन दिवसभर आम्हा सर्वांबरोबर राहील, आमच्याबरोबर जेवेल, आम्हाला जिथे जिथं बोलावणं येईल त्या सगळ्या ठिकाणी आमच्याबरोबर येईल तो. तुम्ही त्याचं माप दिलं तर त्याच्या योग्य एक गणवेश देखील बनवून घेता येईल, अगदी शिरस्त्राणासकट. आमच्यासारखे रबरी बूटही करवून घेऊ. इथेच फिनिक्समध्ये सर्व तयार होत असल्याने 2 दिवसात मिळेल. 3 दिवसानंतर बॉब हॉस्पिटलमध्ये येऊन बॉप्सीच्या अंगावर तो गणवेश, बूट सर्व चढवून त्याला बाहेर घेऊन आला. अग्निशामक दलाची ती गाडी बाहेर उभी होती. बॉबबरोबर बसून त्याने गाडीचे स्टिअरिंग फिरवले व जणू स्वतःच गाडी चालवत आणली या थाटात तो केंद्रावर आला. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. त्या दिवसभरात 3 ठिकाणी आग लागल्याचे संदेश आले व तिन्ही वेळा बॉप्सी त्या दलाबरोबर त्या ठिकाणी गेला. एकदा मुख्य गाडीतून, तर एकदा वैद्यकीय पथकाबरोबर, तर एकदा सर्वात उच्च अधिकाऱ्याच्या गाडीत बसून. या सर्वांचं स्थानीय दूरदर्शन वाहिनीने चित्रणही केलं.
एकाच दिवसात आपलं स्वप्न खरं झालेलं बघून मिळालेल्या अफाट प्रेमाने बॉप्सी नंतर चक्क 3 महिने जगला. अगदी आनंदाने जगला. आधी डॉक्टरांनी जेमतेम 2-3 दिवसांची खात्री दिली होती. एका रात्री मात्र अचानक त्याची एक एक गात्र थंड पडायला लागलीत. परिचारिकेनं त्याच्या घरी फोन केला. अग्निशामक दलाबरोबर त्यानं एक दिवस घालवला होता हे तिला माहीत होतं, म्हणून तिने त्या केंद्रातही फोन करून एक जण पूर्ण गणवेश घालून बॉप्सीजवळ येऊ शकेल का अशी विचारणा केली. तिथले मुख्य अधिकारी म्हणाले, एकालाच का पाठवायचं? आम्ही सगळेच अग्निशामक गाडीसह येतोय 5 मिनिटात. फक्त गाडी जोरात भोंगा वाजवत येईल व गाडीचे दिवे उघडझाप करताना दिसतील, तेव्हा आग लागलेली नसून आम्ही सगळे आमच्याच विभागातल्या एका गोड व्यक्तीला परत एकदा भेटायला येत आहोत असं जाहीर करा. त्याच्या खोलीची खिडकीही उघडी ठेवा प्लीज. 5 मिनिटातच गाडी हॉस्पिटलच्या आवारात हजर झाली. शिडी टाकून 14 पुरुष कामगार, 2 स्त्री कामगार, गणवेशातले सगळे पटकन बॉप्सीच्या तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीच्या खिडकीतून चढून आत आले. त्याच्या आईची परवानगी घेऊन प्रत्येकाने बॉप्सीला जवळ घेतलं. त्याच्या कानात सांगितलं की तो लाडका झालाय सगळ्यांचा. शेवटचा श्वास लागलेला बॉप्सी उच्च अधिकाऱ्याला म्हणाला, मी आता खरोखरच अग्निशामक दलातला झालोय ना? हो राजा, खरंच तू झाला आहेस, ते उद्गारले. एवढंच बोलून बॉप्सी मंदपणे हसला व हसतच त्याचे डोळे मिटून या जगाचा कायमचा निरोप घेतला.